News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भिंगारमध्ये मेडिकल दुकान फोडले, चोरांना वाटलं सुटू, पण पोलिसांनी दिला जोरदार दणका. रात्री मेडिकल फोडलं, सकाळी पोलिसांनी पकडलं, चोरट्यांचा खेळ खल्लास. भिंगार कॅम्प पोलिसांनी अखेर मेडिकल दुकान फोडणाऱ्या चोरट्यांना पकडलं, पण हा तपास एका थरारक चित्रपटासारखा रंगला. वसीम खान यांच्या न्यू सिटी पॉईंट मेडिकल दुकानातील रोख रक्कम आणि मदत पेटीतील पैसे उचलून चोरटे पसार झाले होते. पोलिसांनी CCTV footage तपासले आणि तपासाची दिशा बीड जिल्ह्यातील दौला वडगावकडे वळाली. पोलिसांनी सापळा रचला, पण चोरट्यांनी कुणीतरी खबर दिली आणि ते आधीच फरार झाले. नंतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे त्यांचा माग काढण्यात आला आणि ते संगमनेर बसस्थानकावर असल्याची माहिती मिळाली. तिथे पोलिसांनी पुन्हा सापळा रचला आणि आरोपींना पळण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी पोलिसांनी त्यांना जागेवरच पकडलं. अटक आरोपींची नावं आहेत, रिपीट, अटक आरोपींची नावं आहेत आर्यन पप्पू शेख, विधी संघर्षित बालक, अकबर लुकमान खान आणि अयान रईस शेख. तपासात त्यांनी भिंगार कॅम्प हद्दीतील इतर गुन्ह्यांचीही कबुली दिली. चोरीस गेलेल्या रकमेपैकी मोठा हिस्सा आणि किराणा माल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक, रिपीट, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर आणि त्यांच्या टीमने केली. आता पुढील तपास सुरू असून आरोपींवर कायदेशीर कारवाई होणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.